श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पंचांगानुसार वर्षभरात अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी महत्त्वाचा आहे. हा योग शुभ कार्य त्याचबरोबर नवीन घर खरेदी करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी जुळून येत आहे. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेले नक्षत्र मानले जाते. चला जाणून घेऊया या दिवशी खरेदीचे महत्त्व आणि काही उपाय. धार्मिक मान्यतेनुसार पंचांगानुसार महत्त्वाच्या सात शुभयोगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केल्यास अनेक पटीने लाभ येतो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी चालू होईल ते दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत हा योग शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योगात नवा बिझनेस सुरू करणे, शेतजमीन, घर, वाहने, सोने चांदीची आभूषणे, पितळ, हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष लक्ष्मी देवी आकर्षित होते. मात्र तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही या योगात श्रीसुक्ताचा पाठ करावा. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपुष्यामृत आणि रोहिणी या नक्षत्रात सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. परंतु या नक्षत्रात सौभाग्य सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषणे, नवे वस्त्रे परिधान करू नये. तसेच गुरुपुष्यामृत योगात विवाह करू नये. गुरुपुष्यामृत नक्षत्राला शाप आहे, ब्रह्माचा शाप मिळाला आहे की त्यामुळे या नक्षत्रात विवाह हा यशस्वी होत नाही अशी मान्यता असते. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी पालन करून जर आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये काही उपाय केल्या, काही सेवा केले तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. गुरुपुष्यामृत योग हा तुम्हाला आता माहितीच आहे की सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला गुरुपुष्यामृत योग खूप प्रिय आहे. या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करायला जमले नाही तर आवर्जून तुम्ही घरामध्ये काही वस्तू खरेदी करून आणू शकता. त्यामध्ये बघा दक्षिणावर्ती शंख असेल, धणे असतील, त्यानंतर हळद असेल, त्यानंतर कमलगट्ट्याची मणी असतील, माळ असेल, तर ह्या वस्तू तुम्ही खरेदी जर करून आणल्या तर आपल्या जीवनातील सर्व जे काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होत असते.
आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आता तुम्हाला हे सर्वच काहीच खरेदी करून आणणं शक्य नाही आहे, तर आपल्याला हे एक फळ जे आहे याला आपण धतुरा म्हणतो. हे धतुरा आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घेऊन यायचं आहे. कशासाठी? तर आपल्या घरामध्ये जे काही आजारपण आहे, कर्ज आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत ते नष्ट व्हाव्या यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण हे प्रयत्न आपले कुठेतरी अपयशस्वी ठरत असतात आणि या प्रयत्नांना यश येत नाही. तर त्यासाठीच आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती हे फळ जे आहे ते खरेदी करून आणायचं आहे. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे तुमच्या घराच्या बाजूला जर झाड असेल तर त्या झाडाचं सुद्धा तुम्ही तोडून आणलं फळ तरीही चालेल. धतुरा हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. धतुऱ्यामध्ये आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्या सामावून घेण्याची क्षमता असते. तर त्यामुळे हे फळ तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर गुरुपुष्यामृत योगामध्ये आता टायमिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. त्या धतुऱ्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या अगोदर त्या धतुऱ्याला व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा एका प्लेटमध्ये तो धतुरा ठेवा, त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला त्या धतुऱ्याला ओवाळायची आहे आणि त्यानंतर त्या धतुऱ्यावरती तुम्हाला एक सेवा रुजू करायची आहे. कोणती सेवा रुजू करायची आहे तर तुम्हाला हनुमान चालिसाची आणि त्याचबरोबर रामरक्षाची तुम्हाला सेवा त्या धतुऱ्यावरती रुजू करायची आहे. हनुमान चालिसा ही खूप महत्त्वाची आहे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी नष्ट करण्यासाठी. या दोन सेवा तुम्हाला त्या धतुऱ्यावरती रुजू करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो एक लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. लाल कपड्यात बांधल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे ना, मुख्य दरवाजासमोर यायचं. मुख्य दरवाजासमोर आल्यानंतर हा धतुरा तुम्हाला सात वेळेस अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ ज्या प्रकारे उलट्या दिशेला फिरतं ना तर त्या उलट्या दिशेने तुम्हाला अँटी क्लॉकवाईज हा धतुरा जो आहे आपल्या मुख्य दरवाजावरून फिरवायचा आहे. सात वेळेस उतरून टाकायचा. उतरवल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी, दोष, संकटे, अडचणी जे काही आहेत ना तर ते सर्व नष्ट झाले आहे आणि माझ्या घरावरती भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरातलं आजारपण असू द्या, बघा एक व्यक्ती आजारी पडतो आणि त्यानंतर लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, अशा पद्धतीचं ज्यावेळेस आपल्यासोबत वातावरण असतं त्यावेळेस काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. त्यासाठीच आपल्याला हे जे काही दोष आहेत, ह्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला हे काही उपाय सेवा करायचे असतात. याने आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, संकटे, अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, संकटे दूर होतील आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल.
ज्यावेळेस घरातले हे दोष दूर होतात ना, त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती होत असते. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत नवीन चर्चेसह. श्री स्वामी समर्थ.